सांगली जिल्हा पोलीस कल्याण विभागामार्फत जागतिक महिला दिन व स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या जयंतीचे औचित्य साधून जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन दोन क सांगली परिवार व भारती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्या संकल्पनेतून आज बुधवार दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते चौदा या वेळेत कृष्णा मॅरेज हॉल, सांगली येथे जिल्ह्यातील सर्व महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार, महिला लिपिक वर्ग आणि पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये महिलांसाठी मोफत blood pressure, oxygen saturation, E C G, bone density density हाडांची घनता, C B C, urine, blood sugar, thyroid checkup, समस्या निदान व उपचार चाचणी, मॅमोग्राफी तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर व इतर आरोग्यविषयक तपासण्या करून त्यांना महिलांच्या आजाराच्या अनुषंगाने मोफत औषधे वाटप करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी करून उपस्थितांना मार्गदर्शन करता करून जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व सांगली जिल्ह्यात उपविभागीय स्तरावर महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्याचे नियोजन करीत आहोत. सदर आरोग्य शिबिरामध्ये Giants Welfare Foundation officer doctor Asha Gazi Desai madam, Maher hospital team, Bharati विद्य हॉस्पिटल प्रसिद्ध डॉक्टर्स आणि त्यांचा नर्सिंग स्टाफ तसेच उषःकाल हॉस्पिटल रोटरी क्लबचे मॅमोग्राफी व्हॅनमधील डॉक्टर्स व त्यांचा स्टाफ यांच्यामार्फत तपासण्या करण्यात आल्या. सदरचे आरोग्य शिबिर माननीय सौ शीतल संदीप घुगे, श्री गिरीश चितळे, विशेष समिती सदस्य, फौजदार श्री प्रशांत माळी, अध्यक्ष फेडरेशन दोन क सांगली परिवार, श्री विलासराव पवार, केंद्रीय समिती सदस्य, पोलीस कल्याण विभागाकडील पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, राखीव पोलीस निरीक्षक श्री बाळू आलदार, पोलीस दलातील अंमलदार, महिला पोलीस अंमलदार यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. सदर शिबिराचा एकशे सत्तर ते दोनशे महिला पोलीस अधिकारी, अंमलदार आणि पोलीस पोलीस कुटुंबियांनी लाभ घेतला.